या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. रमाई आवास योजनेअंतर्गत आलेल्या अर्जांची त्वरित छाननी करून त्वरित निकाली काढा, अशा सूचना आमदार विजयकुमार देशमुख यांनी पालिकेच्या अधिकाऱ्यास दिल्या. सोलापूर शहर आणि खास करून उत्तर शहर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील रमाई आवास योजनेचा लाभ मिळावा म्हणून लाभार्थ्यांनी पालिका प्रशासनाकडे रितसर अर्ज केले, तरी देखील कागदपत्रांची पूर्तता केली नाही असं कारण पुढं करत अठ्ठावीसशे प्रकरणं प्रलंबित ठेवण्यात आले. गुरुवारी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या संपर्क कार्यालयात रमाई आवास योजनेच्या संदर्भात बैठक घेण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक नारायण बनसोडे, अजित गायकवाड, अजित गोदेकर, गौतम कसबे, पिंटू डावरे, प्रमोद चंदनशिवे यासह पालिकेचे अधिकारी उपस्थित होते. अठ्ठावीसशे प्रकरणांपैकी अठ्ठ्याण्णव प्रकरणं मंजूर करण्यात आली. उर्वरित प्रकरणावर अद्याप कोणतीच कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे योजनेचा लाभ लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत नसल्याची तक्रार माजी नगरसेवक प्राध्यापक नारायण बनसोडे यांनी यावेळी केली. रमाई आवास योजनेत दोनशे ऐंशी स्क्वेअर फूटपेक्षा कमी जागा असणाऱ्या अर्जदारांनाही रमाई आवास योजनेचा लाभ द्यावा यासाठी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. रमाई आवास योजनेतील सदर अट रद्द करण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याची ग्वाही आमदार विजयकुमार देशमुख यांनी यावेळी दिली.
त्या अंतर्गत ज्या लाभार्थी आहेत त्या लाभार्थीच्या संदर्भात आपल्याला माझ्या मतदारसंघातील सोलापूर शहर उत्तरमध्ये फार कमी लाभार्थी त्याच्यामध्ये दिसून आले. त्यामुळं आज महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची बैठक लावली होती. त्या बैठकीमध्ये असं दिसून आलं, जवळपास अठ्ठावीसशे चार लोकांचं जवळपास ह्या ह्याच्यामध्ये अठ्ठ्याण्णव फक्त पात्र झालेले आहेत. पाचशे शेहेचाळीस अर्जांची छाननी होऊन एकूण अर्ज झालेले आहेत त्यामध्ये चोवीसशे, त्याच्यात छाननी होऊन फक्त अठ्ठ्याण्णव पात्र झालेले आहेत. त्यामुळं असं वाटतं की चोवीसशे लोकांमध्ये फक्त अठ्ठ्याण्णव कसं काय आवास योजना मंजूर होऊ शकते, बाकीच्यांना का होत नाही, या संदर्भात चर्चा केली असताना त्यांचं असं म्हणणं होतं की कागदपत्र काही लोकांचे अपुरे आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांची जागा अपुरी आहे. ते शासकीय नियमाप्रमाणे दोनशे ऐंशी स्क्वेअर फूट जागा असायला पाहिजे, तेवढं नाही आहे. पण या संदर्भात शासनाशी व शासनाच्या संदर्भात शासनाशी बोलावं लागेल, कारण आपल्याला प्रत्येकाकडे तेवढी मोठी जागा दोनशे ऐंशी स्क्वेअर फूट मिळू शकत नाही. पण त्यांना असं वाटत असतं की आपलं घर रमाई आवास योजनामध्ये व्हायला पाहिजे. त्या त्या संदर्भात व काही कागदपत्र जे काही त्रुटी आहेत ते लवकरात लवकर पूर्ण करून जास्तीत जास्त लोकांना ते लाभ मिळावं. आणि कारण सातत्यानं जेव्हा आम्ही काम करत असताना त्या भागातील आमच्या भागातील ज्या काही सम्राट चौकपासून त्या रूपाभवानी मंदिरापर्यंत जी दाट वस्ती आहे त्या दाट वस्तीमधल्या लोकांचं रमाई आवास योजना जागा नाही असं पूर्णपणे तक्रार होतं. म्हणून त्या तक्रारीच्या निमित्तानं आज बैठक झालं आणि ताबडतोब ह्या सगळ्या कागदपत्र पूर्ण करून देऊन त्यांची मंजुरी करण्यास सांगितले.
रमाई आवास योजना संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होत आहे. त्या अनुषंगानं सोलापूर शहरामध्ये या ठिकाणी रमाई आवास योजनेचे भरपूर लाभार्थी आहेत. परंतु सध्या असं दिसून येत आहे की जितके अर्ज या ठिकाणी शासनाला महानगरपालिकेला प्राप्त झाले त्यापैकी मंजूर होण्याचं प्रमाण अतिशय कमी असलेलं या ठिकाणी दिसून येत आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी ताबडतोब बऱ्याच लोकांनी मालकांकडं आदरणीय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्याकडे तक्रार केली, स्थानिक कार्यकर्ते नगरसेवक यांच्याकडे तक्रार केली की आम्हाला घरकुल झालं पाहिजे. त्या संदर्भात आज आदरणीय विजयकुमार देशमुख मालक यांच्याबरोबर या ठिकाणी कर्मचारी सोलापूर महानगरपालिकेचे कर्मचारी यांच्यावर एक संयुक्त बैठक या ठिकाणी आज संपन्न झाली. आणि या बैठकीमध्ये मालकांनी या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी सक्त सूचना दिलेली आहे की ज्यांचे ज्यांचे अर्ज या ठिकाणी महापालिकेला प्राप्त झालेले आहेत त्या त्या सगळ्या लोकांचे अर्ज या ठिकाणी तात्काळ मंजूर करावे. परंतु बऱ्याच वेळेला असं सांगितलं जातं की या कागदपत्राची अपूर्ततेमुळे या ठिकाणी अर्ज या ठिकाणी बाद होत आहेत. म्हणून मालकाने सांगितलं की कागदपत्राची पूर्तता करून या सगळ्याचे अर्ज मंजूर करून घ्यावेत, असा एक आदेश या ठिकाणी दिला. दुसरा असा एक अजून एक प्रॉब्लेम होता सोलापूर शहर उत्तरमध्ये की बऱ्याच ठिकाणी घरकुल रमाईचं रमाई आवास मंजूर होत नाही. ते का होत नाही त्या संदर्भात जर बघितलं तर या ठिकाणी बऱ्याचशा नगर जे आहेत, वस्त्या जे आहेत या खाजगी खाजगी मालकाच्या असल्यामुळे त्या ठिकाणी घरकुल मंजूर होत नाही. परंतु त्या ठिकाणी मालकांनी याच्या संबंधित महाराष्ट्र शासन यांच्याबरोबर चर्चा करून या ठिकाणी या पण समस्येवर तात्काळ या ठिकाणी मार्ग काढण्याचं वचन या ठिकाणी मालकांनी आजच्या बैठकीत या ठिकाणी दिलेलं आहे. महाराष्ट्र शासना शासनाच्या समोर या ठिकाणी आपण आपलं गाऱ्हाणं मांडू अशा पद्धतीचा शब्द या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. मला वाटतं की निश्चितच येणाऱ्या काळामध्ये रमाई आवास योजनेच्या संदर्भात ज्या ज्या काही अडचणी असतील, प्रलंबित अर्ज असतील ते सगळे मंजूर होतील असं या ठिकाणी आम्हाला आशा वाटते.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.